जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथील कांदा बाजारभाव मंगळवार दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज आळेफाट्यात एक कांदा आवक सात हजार पाचशे त्र्याऐंशी पिशवी कांदा आवक आली होती. सुपर क्वालिटी मोठ्या साईजचा डबल पत्ती कांदे कलरवाले चारशे वीस ते चारशे एक्केचाळीस असा बाजारभाव सहाशे एकोणनव्वद गोण्यांना पाहायला मिळाला. तर एक नंबर कांदे चारशे ते चारशे वीस रुपये अशा नऊशे अठ्ठ्याण्णव पिशव्या चारशे ते चारशे वीस रुपये या दरम्यान विकल्या गेल्या. सुपर मीडियम कांदे तीनशे ऐंशी ते चारशे रुपये, गोलटागुलटी कांदे तीनशे तीस ते तीनशे नव्वद रुपये, बदले चिंगळी कांदे दोनशे ते तीनशे तीस रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले. आळेफाटा ते आठवड्यातून तीन दिवस रविवार, मंगळवार व शुक्रवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, दररोजचे अपडेट रोजच्या रोज मिळवा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.